कृपा हॅ टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक कुठचाही आरोप धनंजय मुंडेंवर सिद्ध झाला नसेल तर राजीनाम्याची मागणी करण्याचं प्रयोजन नसल्याचं दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे कुठलाही ज्यावेळेला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या म मा, राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोकं फरार आहेत अगोदर त्यांना अटक करायला लागेल त्यानंतर ते निपक्षपाती चौकशी होईल याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे होते त्यामुळे जो तपास होतोय त्याच्यावरती धनंजय मुंडे दबाव आणू शकतात असाही आरोप झालाय त्याकडे तुम्ही गृहमंत्री होतात पूर्वी कसं कसं बघता याकडे आरोपी हा आरोपी असतो तो कोणाचा मित्र आहे तो कोणाचा नातलग आहे या गोष्टीला फारसं महत्व नसतं शेवटी आरोपीचे नाव एकदा पोलिसांनी जाहीर केलं की त्याला अटक करणार शंभर टक्के अटक करणार याच्यामध्ये तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नये असं मला वाटतं शेवटी यंत्रणा ही जिल्ह्यापुरती मर्यादित नसते राज्याची यंत्रणा आहे आणि गृहमंत्री जाहीर करतात लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल